भुजबळ साहेब, तुम्ही विसरलात की काय हो? अहो तुम्ही मंत्री आहात, मंत्री. तुम्ही शपथ घेतली आहे, तुम्ही सरकार आहात, मायबाप सरकार. अहो तुम्हाला कोणत्याही वर्गाची, जातीची बाजू अजिबात घेता येणार नाही, कारण ते करणं म्हणजे ते घेतलेल्या शपथेची पायमल्ली असेल आणि लोकशाही मूल्य पायदळी तुडवण्यासारखं होईल हो. का तुम्ही विसरलात? वयामानामुळे तुम्हाला कदाचित विसरभोळेपणा तर जडला नाही ना, की आपण मंत्री आहोत, आपल्याला तो अधिकार नाहीये, पण आपण ओबीसींच्या बैठका लावतोय, ओबीसी नेत्यांना प्रोत्साहित करतोय, कुठंतरी सरकारच्या विरोधात आंदोलन उभं करतोय. म्हणजे सरकारमध्ये राहून सरकारच्या विरोधात बंडाची भाषा करणं हे घटनात्मकदृष्ट्या योग्य आहे का? ती शपथ घेतली आहे, त्या शपथेची ही पायमल्ली नाही का? भुजबळ साहेब, हा अधिकार एक वेळेस त्या लक्ष्मण हाकेला आहे हो. तो रस्त्यावर ओबीसींची लढाई लढतोय, रात्रंदिवस ओबीसींवरच्या अन्यायाला वाचा फोडण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्या हवाली नेतृत्व करण्यापेक्षा तुम्ही तुमच्या अध्यक्षतेखाली जर तुम्हाला ओबीसींचा लढा लढायचा असेल तर याला काय म्हणायचं? का देवेंद्र फडणवीसांनी तुम्हाला घेतलंच मंत्रिमंडळात यासाठी? राष्ट्रवादीनं तुम्हाला खरं तर नाकारलेलं होतं, राष्ट्रवादीनं तुम्हाला मंत्रिमंडळात स्थान दिलं नव्हतं, पण देवेंद्र फडणवीसांनी तुम्हाला पुन्हा मंत्रिमंडळात घेतलंय, ते याचसाठी घेतलंय का? आणि तुम्ही देवेंद्र फडणवीसांच्या त्या उपकाराची फेड या पद्धतीने करताय का? कारण देवेंद्र फडणवीस यांनी मराठ्यांना जे आरक्षण दिलं होतं म्हणे सुरुवातीला, ते सांगतात की सोळा टक्के आरक्षण मी दिलं. अहो राज्य सरकारला त्यावेळी अधिकारच नव्हता. एकशे दोन व्या घटना दुरुस्तीनुसार ते केंद्र सरकारला अधिकार होते. सरळ सरळ देवेंद्र फडणवीसांनी या मराठ्यांच्या तोंडाला पानं पुसली, त्यांना सरळ फसवलं आणि निवडणुका जिंकल्या. म्हणजे तो खेळ म्हणजे तो खेळ देवेंद्र फडणवीस खेळतात आणि त्यांचे एक खेळाडू म्हणून तुम्ही मैदानात उतरताय की काय? म्हणजे एकीकडं त्यांनी फसवायचं आणि दुसरीकडे तुम्ही रस्त्यावरती बंड करण्यासाठी सरकारमधलाच एक मंत्री म्हणून पुढे येत असेल. म्हणजे हे सरकार खरोखर घटनात्मक मूल्याची जोपासना करतंय का? का ते विरोधात वागतंय? अहो मराठ्यांना आरक्षण जर दिलं तर तुम्ही दुसऱ्या दिवशी कोर्टात खेचणार आहेत म्हणले ना, खुशाल कोर्टात खेचा, तो तुमचा अधिकार आहे. पण तुम्ही त्या सरकारमधले मंत्री आहात आणि तुम्ही म्हणता देवेंद्र फडणवीसांना अथवा शरद पवारांना, मुख्यमंत्री कुणीही असो, त्यांना कोणत्याही जाती समूहाला एखाद्या वर्गात टाकण्याचा अधिकारच नाही. नसेल हो, पण या आंदोलनकर्त्यांना त्यांचा न्याय हक्क मागण्याचा अधिकार तर नक्कीच आहे ना. मग सरकार म्हणून तुम्ही त्यांच्या न्याय मागण्या, न्याय्य ज्या मागण्या आहेत त्या पाहण्यापेक्षा, त्या कशा सोडवता येईल याचा विचार करण्यापेक्षा त्यांच्या विरोधात पुन्हा तुम्ही आंदोलन उभारण्याची भाषा करताय आणि तुम्ही सरळ सरळ देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदेंना धमकी देताय हो. एक मंत्री, सरकारमधला एक मंत्री तो मुख्यमंत्र्यांना सांगतोय की उपमुख्यमंत्र्यांना सांगतोय दोन्ही की तुम्ही हा निर्णय घेतला, मराठ्यांना ओबीसीत जर घेण्याचा निर्णय घेतला तर मी दुसऱ्या दिवशी तुम्हाला कोर्टात खेचणार आहे. तुम्हाला अधिकार आहे हो भुजबळ साहेब, तुम्ही जरूर कोर्टात खेचा, परंतु तुम्हाला जे तुम्ही जे करताय ते घटनेच्या चौकटीत बसत नाही. त्या मंत्रिपदाच्या प्रोटोकॉलमध्ये ते जी काही सभ्यता आहे, मंत्रीपदी असलेल्या व्यक्तीनं वागण्याची जी आचारसंहिता आहे, कसं वर्तन असावं एका मंत्र्याचं, त्या चौकटीत बसत नाही हो. आणि तुम्ही जर ते करत असाल तर मग देवेंद्र फडणवीस यांनी तुम्हाला ज्यासाठी या मंत्रिमंडळात घेतलंय त्या उपकाराची परतफेड म्हणून तुम्ही या गोष्टी करतायत का? कारण देवेंद्र फडणवीसांनी फसवलं आणि आता पुन्हा परत मराठे पुन्हा मुंबईमध्ये आले असतील तर त्यांना कुठंतरी दबावात घेण्याकरता म्हणून या छगन भुजबळांना देवेंद्र फडणवीसांनी मैदानात उतरवलंय का? छगन भुजबळ यांनी घेतलेल्या शपथेची पायमल्ली ते करतायत का? लोकशाही मूल्य हे छगन भुजबळ पायदळी तुडवतायत का? एका वर्गाची, विशेष वर्गाची बाजू घेऊन त्यांना एक मंत्रिपदी राहण्याचा अधिकार आहे का? जर त्यांना ओबीसींचा लढा लढायचाच असेल तर त्यांनी राजीनामा मंत्रिपदाचा द्यायला हवा का? आणि त्यांनी विशेष म्हणजे हे लक्ष्मण हाके जे रस्त्यावरची लढाई ओबीसी समाजाची लढतायत त्यांच्याकडे या ओबीसी आंदोलनाचं नेतृत्व देऊन त्यांनी त्यांच्या एक मार्गदर्शक म्हणून का नाही राहावं? त्यांचा अट्टाहास का आहे का? हे छगन भुजबळ अजूनही कुठेतरी एका होतकरू किंवा चांगल्या कार्यक्षम गुणी नेतृत्वाला दाबण्याचा प्रयत्न हे देवे हे छगन भुजबळ करतायत का? आणि हे नाकारलेले, राष्ट्रवादीने नाकारलेले, परंतु देवेंद्र फडणवीसांनी स्वीकारलेले त्याच्या त्या उपकारांची परतफेड हे छगन भुजबळ करतायत का? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.